नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा विषयावर संवाद साधणार आहोत की अनेक व्यवहार व्यवसायामध्ये किंवा एकूणच व्यक्तिगत जीवनामध्ये आपण भाग्याच्या भरोश्यावर राहत असतो किंवा माझ्या भाग्यात असेल तरच माझ्या आयुष्यात सकारात्मक परिणाम घडतील किंवा कर्मामध्ये यश आणि विजय मला तेव्हाच प्राप्त होईल जेव्हा मला माझ्या भाग्यात ती गोष्ट असेल, असा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा भाग्याच्या भरोश्यावर राहिल्यामुळे आपलं व्यक्तिगत व्यावहारिक जीवनामध्ये किती अपयश येतं त्याविषयी आपण बोलणार आहोत. भाग्याच्या भरोश्यावर न राहता कर्मावर जे कर्म करण्याची इच्छा ठेवतात त्यांचं भाग्य प्रबळ होत असतं, त्याविषयी आपण बोलू. तर ज्या व्यक्तीमध्ये मूळतः सामर्थ्य आणि पुरुषार्थ नसतोच अशा व्यक्ती भाग्यावर विसंबून राहत असतात. कारण भाग्य अशी गोष्ट आहे की भाग्य हे कर्माच्या संयोगाने भाग्याला गती मिळत असते. म्हणजेच जेव्हा तुम्ही कर्म कराल तेव्हा भाग्य त्या कर्माच्या पाठी असतं. म्हणजे कर्माचा संयोग कशाने घडणार आहे तर तो भाग्याने घडणार आहे, कर्माने घडणार आहे. जेव्हा तुम्ही कर्म करायला घ्याल त्या क्षणी भाग्य तुम्हाला सहाय्य करणार आहे आणि भाग्याची गती त्यातून निर्माण होऊन तुम्हाला कर्मात यश मिळणार आहे. म्हणून आधी कर्म करणं महत्वाचं असतं. भाग्याच्या भरोश्यावर जे व्यक्ती आश्रित राहत असतील किंवा जेव्हा माझ्या भाग्यात असेल तेव्हा माझ्या हातून ही गोष्ट घडेल, तर भाग्याच्या अधीन जेव्हा व्यक्ती होते, भाग्याच्या भरोश्यावर राहते, ती व्यक्ती कायम आश्रित म्हणून जगत राहते. आश्रित म्हणून तिला जगावं लागतं, आश्रित म्हणून ती राहत असते. कारण भाग्याच्या भरोश्यावर राहून ती व्यक्ती कर्मच करत नाही आणि जेव्हा कर्म करत नाही तेव्हा पर्यायाने ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर, परिवारावर आश्रित म्हणून राहत असते. तिचं व्यक्तिगत कर्म काहीही नसतं. कारण का ती भाग्यावर अवलंबून राहिली, भाग्याच्या भरोश्यावर राहिली. भाग्यावर विसंबून राहिलेली व्यक्ती ही अवलंबी असते. आणि मुळात भाग्यवंत होणं किंवा भाग्यवंत असणं आणि भाग्यवंत होणं ही कुठलीही कुळ परंपरा नाही. एक लक्षात घेण्यासारखं आहे की आपण बघतो ती व्यक्ती खूप प्रगती केली आहे, खूप यशावर गेली आहे, खूप प्रगती केली आहे, भरपूर पैसा कमवलाय. ती व्यक्ती पैसा कमवते पण त्या व्यक्तीला कुळ परंपरा नसते किंवा भाग्याला कुळ परंपरा नाही किंवा एकच अमुक व्यक्ती ही भाग्यवंत होऊ शकते.
किंवा एखाद्या कुळातच जन्म आला तरच ती व्यक्ती भाग्यवंत होऊ शकते अशी कुठलीही भाग्याची कुळ परंपरा नाही की अमुक एका कुळात जन्माला आल्यावर भाग्यवंत होणं नाही, असं कुठलीही परंपरा नाही. भाग्य कर्माच्या पाठी असतं आणि कर्म पुरुषार्थानेच प्रगती होऊ शकते. भाग्यावर विसंबून राहिलं आणि काहीच केलं नाही तर कर्म पुरुषार्थच तुम्ही केला नाही, तुम्ही कर्म सिद्धच केलं नाही तर तुमचं भाग्य हे कसं सिद्ध होणार? कारण कर्म पुरुषार्थाने भाग्याची निर्मिती होत असते हे मात्र लक्षात घेतलं पाहिजे. भाग्यवंत होणं ही कुळ परंपरा नाही. आपणही आपल्या कर्म पुरुषार्थाने आपलं भाग्य आपण लिहू शकतो, भाग्यवंत आपण होऊ शकतो. फक्त त्याला कर्माचा आधार असला पाहिजे आणि त्याच व्यक्तीच्या आयुष्यामध्ये गरजा पूर्ण होतात, अपेक्षा पूर्ण होतात. जी व्यक्ती कर्म पुरुषार्थ करते, पुरुषार्थ गाजवते, मग त्याच व्यक्तीच्या अपेक्षा पूर्ण होतात आणि कर्म शून्य अपेक्षा पूर्ण होणारच नाही. जी व्यक्ती कर्म करणार नाही त्या व्यक्तीच्या अपेक्षा कधीच पूर्ण होणार नाही. ती व्यक्ती भाग्याच्या अधीन राहणार. तिचं जीवनाचं एकूण धोरण भाग्यावरच अवलंबून असणार. भाग्यात असेल तेव्हा होईल, भाग्यात घडेल तेव्हा मी कर्म करेल, अशा व्यक्तीचं कधीच अपेक्षा पूर्ण होत नाही. त्यांचं जीवनाचं ते धोरण ठरतं की भाग्यात असेल तरच घडेल. ह्या एका विचारामुळे आयुष्यामध्ये अपयश येतं. ती व्यक्ती कर्म प्रवृत्तच होत नाही, कर्मच करत नाही. मग अशा व्यक्तीच्या भाग्याला उष्टावळीचं उपभोग येतात. म्हणजे दुसऱ्याने कर्म केलेलं आहे त्या कर्मातलं थोडा काही प्रमाणात याला उपभोगायला मिळतं. म्हणजेच जे दुसऱ्याने केलेलं असतं ते याला काही प्रमाणात उपभोगायला मिळतं, कारण का ते भाग्याच्या भरोशावर असल्यामुळे. ती व्यक्तीने जर कर्म केलं, पुरुषार्थ सिद्ध केला तर तिचंही भाग्य हे अपार होईल आणि त्या व्यक्तीलाही कर्म पुरुषार्थामुळे यश प्राप्त होईल. आपल्या व्यावहारिक व्यावसायिक जना जीवनामध्ये अनेक वेळा असं होतं की भाग्यावर भाग्यात असेल तर गोष्टी घडतील, भाग्यात असेल तर मला मिळेल, हा एक विचार आपल्याला अपयशाकडे नेणारा असतो. भाग्यावर विसंबून राहू नये. आपलं भाग्य आपल्याला तयार करता येतं, फक्त त्याला कर्म पुरुषार्थ पाहिजे. कारण भाग्य हे काही आयत नाही. भाग्याचा संयोग हा कशाने होणार तर कर्माने. कर्म संयोगानेच भाग्याची निर्मिती होत असते. कर्मशून्य काहीच केलं नाही तर भाग्यही तुमच्या पाठी राहणार नाही. म्हणून भाग्यावर विसंबून राहू नये, कर्म पुरुषार्थ करावा, तुम्हाला कर्मामध्ये यश प्राप्त नक्की होणार. याविषयी आपण बोललो. पुन्हा नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.